जय आदिवासी. सगळ्यांनी हाताची मूठ वरती करायची. ही वज्रमूठ आपली मुलबाळांची सक्षम करण्यासाठी सगळ्यांनी वसना देत असताना सगळ्यांनी ही वज्रमूठ मजबूत करा. जय आदिवासी,
जय आदिवासी.
एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
हैदराबाद गॅजेट मुर्दाबाद,
जिंदाबाद.
ज्यांनी खऱ्या अर्थाने आदिवासींना जगण्याचा अधिकार दिला, आदिवासींचं स्वतंत्र बजेट वेगळं केलं. जसे आज बंजारा धनगर घुसखोरी करतात, त्या काळातही काही गोवारी समाजाचे लोक घुसखोरी करायचे, परंतु कधीही मंत्रिपदाची, आमदारकीची, खासदारकीची पर्वा न करता प्रथम माझा समाज, नंतर मंत्री आणि आमदार खासदार, असा त्याग ज्या काळात गोवारी समाज नागपूर येथे आदिवासी आरक्षणाची मागणी करत होता, त्यावेळेस ज्यांनी माझ्या आदिवासी जमातीमध्ये गोवारीची घुसखोरी होऊ देणार नाही, तात्काळ राजीनामा त्या सरकारच्या थोबाडतून फेकून दिला, ते आपले आदिवासी हृदय सम्राट निसर्गवासी माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आज आपण बघतोय आदरणीय डॉक्टर सुपे सरांनी, दाभाडी सरांनी, लेंबे सरांनी तर मार्गदर्शन केलेलंच आहे, त्यामुळे जास्त बोलायची काही गरज नाही, कारण जी मूळ व्याख्या आहे ती मूळ व्याख्या तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याच मूळ व्याख्येच्या आधारे आपल्याला काम करायचंय. परंतु काही दिवसांपासून हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे जो अफगाणिस्तानातून गोर माउंट प्रदेशातून पाकिस्तान बलुचिस्तान मार्गे राजस्थानमध्ये ज्यांनी व्यापाराला सुरुवात केली, गाढवावरती ज्यांनी माठाचा मिठाचा व्यवसाय चालू केला, धान्याचा व्यवसाय चालू केला, ते भारतामध्ये आले. महाराष्ट्रात, आंध्रात, कर्नाटकात वेगवेगळ्या राज्यात स्थायिक झाले. ज्या काळात रेल्वे आली, भारतामध्ये रेल्वे आल्यामुळे ते दळणवळणाच्या सुविधा सुरू झाल्या, म्हणून ह्या अफगाणिस्तानी बंजारा व्यापाऱ्यांचा व्यापार ठप्प झाला आणि ते तिथं स्थायिक झाले. आपल्या भागामध्ये एकेकाळी आपले आजोबा पंजोबा सांगतात लमान यायचे, तेच लमान म्हणजे बंजारा. आणि आज तेच अफगाणिस्तानी ते व्यापारी भटकत येणारे त्यांना महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीचा दर्जा संविधानाने दिला. आणि ते आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये मागणी करतात, की असंविधानिक मागणी करतात, कारण तिथं संविधानाने त्यांना एसटीचं आरक्षण दिलं नाही. त्यांनी राज्यकर्त्यांनी राजकारणाचा दबाव टाकून ते आरक्षण मिळवलं आणि तिथला आदिवासी समाज जागृत झाला. या घुसखोरी केलेल्या बंजारांना बाहेर हाकला म्हणून आंदोलन चालू आहे. कर्नाटकात एससीचं आरक्षण आहे त्यांना, राजस्थानमध्ये ओबीसीचं, ते इतर समाजामध्ये आरक्षण का मागत नाही? कारण त्यांची हिंमत नाही, त्यांची अवकात तात्काळ ते लोक दाखवून देतील. पण आदिवासी समाज हा देशाचा मूळ मालक आहे, निसर्ग पूजक आहे, पण गरीबावरतीच अन्याय होत आलेला आजपर्यंत. म्हणून मागायचं तर आदिवासीच मागायचं त्यांनी, हे धोरण त्यांनी अवलंबलं. त्यासोबत दाभाडे सरांनी सांगितल्याबरोबर दोन हजार सतराला टीआरटीने अहवाल पाठवला राज्य शासनाला की बंजारा समाज आदिवासींचे कोणते निकष पूर्ण करत नाही, त्यांना आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना बंजारा समाजाचे त्यांनी केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला होता. केंद्र सरकारने तेव्हाही तो प्रस्ताव फेटाळून लावलेला आहे. त्या प्रस्तावात सांगितलेलं आहे, तुम्ही व्यापारी येते, तुम्ही या देशाचे मूळ मालक नाही, तुमची बोली भाषा संस्कृती परंपरा वेगळी आहे, तुम्हाला आदिवासींचं आरक्षण मिळणार नाही. तरी हे बोंबलतात, हे भटके लोक आपल्या का आरक्षणाची भीक मागतात, हे कोणतेही निकष पूर्ण करत नाही. त्यांचे वेळोवेळी मोर्चे सुरू झाले. त्यामुळे या मनुवादी जातीयवादी सुस्ताडासारख्या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी जसा एकलव्याचा अंगठा त्या दुष्ट द्रोणाचार्याने घेतला, तसाच अंगठा आजचा द्रोणाचार्य फडणवीस, शिंदे आणि पवार हे आरक्षणाच्या माध्यमातून अंगठा घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणून दिनांक सोळा तारखेला या मनुवादी जातीवादी घेण्याच्या कातच्या सरकारवरती सकल आदिवासी समाजाचं उलगुलान त्यांच्या छाताडावरती धडकवलं मंत्रालयात आणि त्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला झुकावं लागलं. आदरणीय सुपे सर, आदरणीय दाभाडे साहेब होते, त्यांनी लिहून दिलं गैर आदिवासी आदिवासी आरक्षण देणार नाही. आणि त्यावेळेस आम्ही आंदोलन स्थगित करत असताना सगळ्यांना सांगितलं, राज्यभरात तहसील जिल्हाधिकारी कार्यालयावरती सतत मोर्चे आंदोलन सुरू झाले पाहिजे. त्यासोबत धनगर ही जात आहे, हे हे धनधनगे पैशावाले तेवढ्या धन दांडग्यांना आपण आरक्षण द्यायचं नाही. तीसनी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सनी परशुरामन साहेबनी त्यावेळेस आदिवासी जमातीचं धनगर जातीचं सर्वे केला. दाभाडे सरांनी सांगितल्याप्रमाणे तो अहवाल राज्य शासनाला सादर केला. त्या अहवालात दडलंय की धनगर हे आदिवासीचे कुठले निकष पूर्ण करत नाही, त्यांना आदिवासी आरक्षण देता येत नाही. परंतु ते फडणवीस, शिंदे आणि पवार तो आरक्षण जाहीर करत नाही, तो अहवाल दडपून ठेवलाय. त्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागणार आहे. मी जास्त काही बोलणार नाही, दोनच मिनिटात बोलतो. परंतु अजूनही आपला समाज सुस्ताडासारखा झोपलाय. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेनी, राया ठाकरेंनी, बिरसा मुंडानी, तंट्या भिलानी, खाजा नायकांनी, महाराणी दुर्गावतीनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं, सावकारशाही विरुद्ध बंड केलं. आपला आदिवासी समाज इंग्रजांपुढे झुकला नाही, मग या अफगाणिस्तानी बंजारा भटकणाऱ्या व्यापाऱ्यांपुढे झोपेल का? या धनगर या धनगर पुढे झुकेल का? हे यांनी लक्षात घ्यावं. आणि ज्या हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे हे लोक मागणी करतात, हैदराबादच्या गॅजेटवरती भारत देश चालत नाही, तर भारत देश हा भारतीय संविधानावरती चालतोय. आणि हे गेंडेच्या कातडीच्या सरकारचा फडणवीस आणि शिंदे यांचा बाप तो निजाम असेल, आमचा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यासोबत सांगतो, एक दलिताचा मुलगा सरन्यायाधीश होतो, अजूनही जातीवाद संपला नाही. जोपर्यंत जातीवाद संपत नाही तोपर्यंत आपल्याला आरक्षण आपलं अबाधित ठेवावंच लागणार आहे. एक दलिताचा मुलगा सरन्यायाधीश होतो, सर्वोच्च न्यायालयामध्ये काम करत असताना सनातनी लोक, जातीवादी मनुवादी लोक त्यांच्यावर बूट फेकतात, तरी भारत देश अजून सुतारासारखा झोपलेला आहे, कोणी आवाज उठवत नाही. जर सरन्यायाधीश गवई साहेब सुरक्षित नसतील तर माझा आदिवासी समाज कुठे सुरक्षित आहे हे आपल्याला सगळ्यांना समजलं पाहिजे. या मनुवाद्यांनी, जातीवाद्यांनी भारतीय संविधान बदलण्याचं षडयंत्र चालू केलंय. त्यांना मनुवादाचं संविधान लागू करायचंय, ही प्रोसेस त्यांनी चालू केलंय. हे त्या बुटाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. त्यामुळे या जातीवादी मनुवादी फडणवीस, शिंदे आणि पवारांचं षडयंत्र तुम्ही ओळखलं पाहिजे आणि हे षडयंत्र लवकर हाणून पाडायचं काम तुमचं आहे. परंतु जाता जाता एकच सांगतो तुम्हाला, आदिवासी समाजाचे पंचवीस आमदार आहेत, त्यापैकी फक्त तो आमशा पाडवी असेल, राजेश पाडवी असेल आणि बिना आरक्षित जागेवरती निवडून आलेले भीमराव केराम असतील. या तीन आदिवासी आमदारांच्या व्यतिरिक्त बाकी कोणत्या गांडू आमदारांनी आदिवासीच्या हितासाठी रस्त्यावरती आले नाही आणि मध्ये विधानसभेमध्ये पत्र दिलं नाही आणि हे नाही. बाकीच्या बिगर आदिवासी आमदारांना जे आपण निर्णायक मत आहेत त्यांना निवडून आणतो. मराठवाड्यातले काही लोक आहेत आमदार, त्यांनी बंजारा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पत्रावर केला. दाभाडे साहेबांना आम्ही मराठवाड्यात जाऊन आलो, त्यांना सांगितलं ज्या बिगर आदिवासी आमदार आदिवासी निर्णायक मतांवरती निवडून येतात त्यांना येणाऱ्या पंचायत समिती झेडपी मध्ये तुम्ही त्यांची अवकात दाखवा की आदिवासी हा कोणापुढे झुकत नाही आणि कोणाला विकत नाही, कारण आदिवासी हा या देशाचा मालक आहे. परंतु मी जाता जाता सर्व आदिवासी बांधवांना शेवटचं सांगतो, रात्र वैराची आहे, आपण किती म्हटलो तर आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, परंतु या मनुवादी जातीवादी गेल्याच्या कादरीच्या सरकारवर माझा अजिबात विश्वास नाही. रात्री बारा वाजता सुप्रीम कोर्ट उघडतं, रात्री बारा वाजता नोटबंदी होती आणि कोणाच्या सांगण्यावरती कोणतंही गॅजेट निघतं, कोणालाही गाजर दिलं जातं. कारण या फडणवीस सरकार का गाजराची शेती आहे, त्या गाजराच्या शेतीमध्ये आपल्याला गुंडाळ्याचं कारस्थान चालू आहे. त्यामुळे आपलं संविधान अबाधित राहण्यासाठी, संविधानाला संरक्षण मिळण्यासाठी आणि आदिवासींच्या आरक्षणाची छेडछाड होऊ नये त्यासाठी आपण सगळ्यांनी हे उलगडण उभं केलं. तसंच उलगडण आपल्याला अखंडपणे सुरू ठेवायचे आणि आपल्या विरोधात, आदिवासींच्या विरोधात कोण काम करतंय तुम्ही ओळखा, कोण षडयंत्र रचतंय तुम्ही ओळखा. आज आदिवासी आश्रमशाळांचे पोरं नाशिकला बसलेत, परंतु बीजेपीचं अजून एक षडयंत्र जाता जाता सांगतोय, वेळ खूप झालाय, तहसीलदार साहेब आले. या सर्व आश्रमशाळा मध्ये शिक्षण काम करतात, कंत्राटी असू द्या, परमनंट असू द्या, यांच्याकडून आश्रमशाळांची गुणवत्ता सुधरत नाही म्हणून यांनी षडयंत्र तयार केलंय, पूर्ण प्रोटोकॉल तयार केलाय. सगळ्या आश्रमशाळा अदानीला दत्तक द्यायच्याच आहे. हा मसुदा तयार झालाय आणि आदिवासी आश्रमशाळांचा निधी तो हेडचा निधी सगळा अदानीच्या अकाउंटला जाणार आणि मग आपला आदिवासी मुलगा शिकतोय, उद्या शिकणार नाही, उद्या तिथं मोठ्या प्रमाणात जातीवाद होईल आणि आपला मुलगा शिक्षणापासून दूर जाईल. त्यामुळे हे षडयंत्र पण आपल्याला हाणून पाडावं लागेल. त्यासोबत सुपेश सरांचे, दाभाडे सरांचे आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजे.
कारण पंचवीस आमदार, चार खासदार हे झोपले, त्यांना जागा करायचं काम हे लोक करतात, बुद्धिवादी लोक. तरी ते लोक सुस्ताडासारखे झोपलेत, त्यांना काय घेणं नाही. पण हे दोन आदिवासी समाजाचे योद्धे सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात वर्गण्या गोळा करून पेसाची लढाई जिंकली. अर्धी कवयना लढली ती जिंकली, पण अर्धी कवयना जिंकली ती त्यांच्यामुळे जिंकली. ठीक आहे, पन्नास टक्के लढाई आपण अजून जिंकू. त्याचसोबत धनगरांची लढाई सुळे सर, दाभाडे सर यामुळे आपण हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात जिंकलो. त्यामुळे असे बुद्धिजीवी लोक जोपर्यंत आपल्या सोबत आहे तोपर्यंत या आरक्षणाला कोणी धक्का लावणार नाही. कारण बाबासाहेबांच्या विचारधारेने ते लोक चालणार आहेत, संविधानावरती चालणारे लोक आहेत. ती अशा लोकांना आपण संरक्षणाचं काम केलं पाहिजे, कारण त्यांच्यावरती मोठे संकट येतात, त्यांना धमक्या येतात. त्यामुळे समाजाने अशा लोकांची पाठीशी उभं राहणं हे कर्तव्य आहे. आणि मला किती धमक्या होत्या, मला किती ट्रोल करू द्या, ह्या लांडग्यांना, ह्या भिकाऱ्यांना, ह्या अफगाणी तालिबानांना, त्या धनगर मेंढरांना मी कधी भीक घालत नाही. आणि मी मरायला कधी तयार आहे. समाजासाठी मरता मरता, लढता लढता मरण आलं तरी चालेल, ह्या अफगाणी आणि त्या धनगरांना कधी चुकणार नाही, मरणार नाही. आणि शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिकपणे या समाजाची सेवा करेल. हे आज राघोजी भांगरे राया ठाकरेंची शपथ घेऊन सांगतो तुम्हाला. आणि या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराया जन्मभूमीमध्ये हा माझा शब्द आहे तुम्हाला. परंतु रात्र वैऱ्याची तुम्हाला समजलं पाहिजे. आणि आपल्या आदिवासी आमदार खासदारांना जागा दाखवून द्या. आणि हे महाराष्ट्राभर सगळं हे आंदोलन चालू आहे ना, आमदार ना खासदारांनी पुढाकार घेतला, फक्त या महाराष्ट्रातील सकल आदिवासी समाजाने पुढाकार घेऊन रस्त्यावरती उलगुलाची लढाई सुरू केली. आणि आज मनुवादी सरकारच्या छाताडावरती आज आपलं मावळच्या तहसील कार्यालय उलगुला धडकलं. त्यामुळे सगळे लोक आज या उलगुलामध्ये सामील झाले, त्यामुळे सगळ्यांचे आभार मानतो. आणि लद्दाखला जे सोनम वांगचुक हे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय, तो बेकायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. आज सोनम वांगचुकला मध्ये टाकलं, उद्या मला टाकतील, उद्या सुपे सरांना, उद्या दाभाडे सरांना टाकतील. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना जागरूक व्हायचंय आणि यांचे सगळ्यांचे षडयंत्र हाणून टाकायचे. आणि जोपर्यंत माझ्यासारखा कार्यकर्ता लकी जाधव जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या समाजासाठी मागास सांगितलंय सतत उलगुलान करल, पण जे कोणी आरक्षणाची भीक घालतील, कोणी आरक्षणाची भीक मागतील धनगर आणि बंजारा, त्यांना कधीच या जिवंतपणे मी आरक्षण मिळवून देणार नाही. आणि या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचे कोणी तुकडे करायचं धोरण अवलंबत असेल, हे तुकडे आपण होऊ द्यायचे नाही, कारण ही लढाई माझी एकट्याची नाही, ही स तुमची समाजाचे. त्यामुळे सगळ्यांना जय आदिवासी, जय आदिवासी. मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य अखंड भागू. जल दुश्मन की रोको, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ. जय आदिवासी.
धन्यवाद सर.
जय संविधान.
धन्यवाद. निवेदन देण्यासाठी सभापती.